नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आज आपण पितृदोषाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. चला, पितृदोष म्हणजे काय? पितृदोष हा आपल्या जीवनातील अशा अडचणींशी संबंधित आहे ज्यामागे आपल्या पूर्वजांच्या, विशेषतः वडिलांच्या किंवा पूर्वजांच्या अशुद्ध कर्माचा परिणाम असतो. आपल्याला समजून घ्यायला हवे की पितृदोष हा कारक असून कोणालाही आपली चूक नसते, परंतु जन्मापासून किंवा पूर्वजांच्या कर्मांमुळे काही अडचणी आपल्यावर येऊ शकतात. हे दोष कधीकधी कुटुंबातल्या भाग्याशी, संपत्ती, आरोग्य, विवाह, संतानप्राप्ती, नोकरी किंवा जीवनातील संकटाशी संबंधित असतात. यालाच आपण पितृदोष असं म्हणतो. तर या पितृदोषाची काय लक्षणे असतात? पितृदोष असण्याची काही सामान्य लक्षणे आपण जाणून घेऊयात. आर्थिक अडचणी, कमाई न वाढणे, कर्ज किंवा नोकरीत अडथळे येणे, वैवाहिक समस्या जसे की विवाह लांबणीवर पडणे, नात्यात ताणतणाव येणे, परत संतान प्राप्ती, संतान संबंधित अडचण येणे, संतान होण्यात विलंब किंवा निरोगी संतानाची समस्या भासणे, आरोग्य समस्या, वारंवार आजारी पडणे, विशेषतः अस्वस्थता, डोकेदुखी, मानसिक ताण, सतत अपयश, मेहनत करूनही यश न मिळणे, कोणतीही संधी आली की ती गमावणे, कुटुंबातील वाद, सासर सासरी भावंडांमध्ये संघर्ष. स्वामी समर्थ महाराजांनी सांगितले आहे की या लक्षणांवर आधी आपले जीवन आणि कर्म पाहिले पाहिजे. जर असे लक्षण सतत दिसत असतील तर पितृदोषाची शक्यता असतेच. चला तर पितृदोषाची आपण लक्षणे पाहिले तर आपण त्याची कारणंही जाणून घेऊयात. पितृदोष होण्याची काही मुख्य कारणे आहेत. पहिलं कारण असतं पूर्वजांचे अधर्म किंवा अनिष्ट कर्म, जसे की अपयश, चोरी, खोटे बोलणे, समाजविरोधी कृत्य करणे. दुसरं कारण आहे पूर्वजांचे उचित श्राद्ध न करणे. पूर्वजांचे उचित श्राद्ध न करणे, मृत व्यक्तीचा योग्य विधी न करणे, श्राद्ध, तर्पण किंवा पुण्यस्मरण न करणे.
तिसरं कारण असतं पूर्वजांचे अपमान किंवा त्यांचा आशीर्वाद न घेणं, वडिलांचे आशीर्वाद घेणे किंवा त्यांचा आदर न करणे. आणि चौथं कारण असतं जन्मजात दोष. काही लोक जन्मापासूनच पितृदोषामुळे संकटांना सामोरे जात असतात. हे होते काही कारणे आपले पितृदोषाचे. तर पितृदोष आहे हे कसं ओळखायचं, चला ते पण जाणून घेऊयात. ज्योतिषशास्त्रातून जन्म कुंडलीतील 9वा ग्रह, कुंडलीतील पितृकारक ग्रह हे तपासून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कळेल की पितृदोष कसा असतो. सतत अडचणींचा अनुभव, जीवनात सातत्याने समस्या येत आहेत का हे बघणे, तेव्हा आपण ओळखू शकतो की पितृदोष आहे का नाही. स्वामी समर्थांच्या उपदेशाने मार्गदर्शन घ्यायचं म्हटलं तर स्वामी महाराज म्हणतात, पितृदोष असल्यास भक्ती आणि तर्पण हा सर्वोत्तम उपाय आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या पितृदोषावर काहीतरी उपाय आहेत. स्वामी समर्थ महाराजांच्या पितृदोषावर उपाय आहेत. त्यांनी काही उपाय सांगितले आहेत. श्रद्धा आणि तर्पण, पितरांना जल, अन्न व इतर वस्तूंचा अर्पण करा. भक्ती आणि सेवा, गरीब अडचणीत असलेल्या व्यक्तींची सेवा करा. ही सेवा पितरांना समाधानी करते. नियमित पूजा आणि पाठ, विशेषतः पितृदोष निवारण मंत्र स्वामी समर्थांच्या उपदेशाप्रमाणे करा. दान करा. गरीब, अनाथ, वृद्ध लोकांना अन्न व वस्तू दान करा. ध्यान आणि प्रार्थना, रोज प्रभू किंवा स्वामी समर्थ महाराजांचे ध्यान करा. कुटुंबातील संस्कार, पूर्वजांचे स्मरण ठेवा, त्यांच्या नावाने पुण्यकार्य करा. महाराज म्हणतात, पितृदोष म्हणजे संकट, पण श्रद्धा, भक्ती आणि सेवा हाच त्यावरचा उपाय आहे. जर मनापासून श्रद्धा असेल तर सर्व दोष दूर होतात, असे आपले स्वामी महाराज म्हणतात. हेच त्यांचे उपाय आहेत की श्रद्धा आणि समर्पण करा, भक्ती आणि सेवा करा, नियमित पूजा आणि पाठ करा, दान करा, गोरगरिबांना, अनाथांना, वृद्ध लोकांना अन्न वस्तू दान करा, ध्यान करा, प्रार्थना करा आणि कुटुंबातील संस्कार हेच त्यांचे उपाय आहेत. स्वामी समर्थांवर श्रद्धा असेल तर सर्व काही ठीक होते, हे आपले स्वामी महाराज म्हणतायत.
आता आपण पाहूयात की पितरांना आपण नैवेद्य काय देऊ शकतो, काय देतात. तर पितरांना नैवेद्य अर्पण करणे ही अत्यंत पवित्र व महत्त्वाची गोष्ट मानली जाते. पितृदोष निवारणासाठी तर्पण, श्रद्धा, पिंडदान ही कर्मकांडे जशी आवश्यक आहेत तशीच साध्या घरगुती स्वरूपात पितरांना नैवेद्य अर्पण करणेही फार महत्त्वाचे आहे. आपल्या पूर्वजांनी ज्या अन्नावर आपले जीवन जगले, साधेपणाने जे अन्न जे खात असतात तेच पदार्थ नैवेद्यासाठी योग्य ठरत असतात. सकाळी स्नान करून शुद्ध मनाने व शरीराने पितरांचे स्मरण करून आपण त्यांना नैवेद्य द्यावा. तुपाने माखलेला साधा शिजवलेला भात, काळे तीळ, गूळ, पायस किंवा खीर, गोड पदार्थ, तूप, दूध, ताज्या फळांचा नैवेद्य, तसेच साध्या शाकभाज्या, मुगाची उसळ, पोळी किंवा पुरी हे सर्व पदार्थ पितरांना आवडतात असे शास्त्र सांगत असतं. हा नैवेद्य पानावर किंवा थाळीत ठेवावा आणि ओम पितृदेवो भव नमः, ओम पितृदेव भव नमः असे स्मरण करून कावळ्याला अर्पण करावा. कारण कावळा हा पितरांचा दूत मानला जातो. कावळा तो नैवेद्य खाऊन गेला की आपले पितर समाधानी झाले असे मानले जाते. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पदार्थाची चव किंवा प्रमाण नव्हे, तर अर्पण करण्याची श्रद्धा आणि मनोभाव आहे. साधं जेवण, साधे पदार्थही जर प्रेमाने आणि भावनेने पितरांना दिले तर त्यांचा आशीर्वाद नक्की मिळतो. स्वामी समर्थ महाराज सुद्धा म्हणलेत की श्रद्धेने दिलेला अर्पण पितरापर्यंत पोहोचतोच, त्यातूनच त्यांच्या कृपेचा वर्षाव तुमच्यावर होत असतो. म्हणूनच घरच्या घरी रोज साधं तर्पण करायचं असलं तरी फळ, पाणी, तीळ आणि मनोभाव पुरेसा आहे. आणि शक्य असेल तर श्राद्ध पक्षात वा पितृदोष निवारण्यासाठी वरील सर्व पदार्थांचा नैवेद्य कावळ्याला देणे हे उत्तमच मानले जाते. चला तर मग आज आपण पितृदोषाबद्दल खूप काही जाणून घेतलं. समजावून घ्या की पितृदोष हा आपल्या पूर्वजांच्या कर्माचा किंवा परिणाम आहे, आपला दोष नाही. हे दोष आपल्या जीवनात अडथळे, आर्थिक समस्या, आरोग्याचा त्रास, नात्यात तणाव किंवा अपयश म्हणून दिसू शकतात. पण चिंता करू नका, कारण स्वामी समर्थ महाराज म्हणतात की श्रद्धा, भक्ती आणि सेवा हाच पितृदोषांवरचा सर्वोत्तम उपाय आहे. आपण नियमित तर्पण करावे. श्रद्धा करणे, दान करणे, कुटुंबावरील संस्कार पाळणे आणि ध्यान भक्ती करणे हा त्या मार्गावरील आपले जीवन सुधारू शकते. हे करताना आपल्याला नक्कीच समाधान, शांती आणि पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. म्हणून भक्तांनो, आपल्या पूर्वजांचा स्मरण करा, त्यांच्या नावाने पुण्यकर्म करा आणि जीवनातील येणाऱ्या अडचणींवर भक्तीने मात करा. शेवटी एवढंच लक्षात ठेवा, पितृदोष म्हणजे संकट नाही, ते फक्त आपल्याला योग्य मार्ग दाखवण्यासाठी आलेला संकेत असते. श्रद्धा आणि भक्तीने सर्व अडचणी दूर होतात आणि जीवनात सुख, समृद्धी व आनंद येतो. चला, आजपासूनच या उपायांची सुरुवात करूया आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आपले जीवन उज्ज्वल करूयात. आणि हो, जर हे ज्ञान तुम्हाला उपयोगी वाटलं असेल तर आपल्या Me आणि स्वामी या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. तुमचा प्रत्येक प्रतिसाद आम्हाला प्रेरणा देत असतो. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका सुंदर आध्यात्मिक प्रवासात. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.